Ambernathमध्ये माजी नगरसेवकाच्या ऑफिसवर अज्ञात हल्लेखोरांनी तलवारीने हल्ला चढवल्याची घटना शनिवारी रात्री घडली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी रविवारी रात्री 3 हल्लेखोरांना बेड्या ठोकल्या आहेत, तर उर्वरित हल्लेखोरांच्या मागावर 4 पथकं रवाना करण्यात आली आहेत. तर उर्वरित हल्लेखोरांच्या मागावर 4 पथकं रवाना करण्यात आली आहेत. Ambernath पालिकेतील भाजपचे माजी नगरसेवक रोहित राजू महाडिक यांच्या बी केबिन रोडवरील कार्यालयावर शनिवारी रात्री तोंडाला रुमाल बांधून आलेल्या 10 ते 12 हल्लेखोरांनी तलवारीने हल्ला चढवला होता. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी हत्येचा प्रयत्न आणि शस्त्र अधिनियमान्वये गुन्हा दाखल केला आहे. या हल्लेखोरांच्या शोधासाठी पोलिसांनी 4 पथकं रवाना केली असून आतापर्यंत 3 आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. हे सर्व हल्लेखोर Ambernathचेच असून त्यांच्या इतर साथीदारांच्या मागावर सध्या शिवाजीनगर पोलीस आहेत. हा हल्ला नेमका का करण्यात आला हे मात्र अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाही.
या प्रकरणामध्ये Ambernath पूर्व तपास पथकाने 3 संशयितांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यामध्ये या घटनेचं काय कारण आहे आणि यामध्ये आणखी इतर कुणाचा सहभाग आहे या अनुषंगाने सध्या तपास सुरू आहे. ताब्यात घेतलेले जे आहेत त्याविषयी एवढं सांगता येईल की 3पैकी एका आरोपीवरती 2 गुन्हे दाखल आहेत आणि इतर जे 2 आहेत ते त्यांनी या गुन्ह्यामध्ये त्यांचा सहभाग आहे. सध्या 3 तपास पथके आमची यामध्ये तैनात आहेत आणि शिवाय गुन्हे शाखेची टीम पण पॅरलल काम करत आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.